हाय नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळी आलो आहे पंचर काढायला, कारण आम्हाला जायचं होतं वणीला. पण मग सकाळी बघितली तर गाडी पंचर आणि आम्हाला अर्जंट वणीला जायचं आहे सोनोग्राफी काढायला. आणि पाऊस पण चालू आहे, तर आता थोडासा उघडला, पण बुरकट बुरकट सारखा पाऊस चालू आहे. पण त्याच्यात पंचर काढायला आलो तर आलो, त्याच्यात गाडीचा टायर निघेना, कारण भरपूर दिवसांनी मी पंचर काढत होतो, कारण पंचरच गाडी झाली नव्हती, नवीन टायर होता त्याच्यामुळं प्रॉब्लेम देत होता टायर काढायला. पण मग आम्ही ठोकून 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 तरी ते काढलाच, कारण बघूया आता किती पंचर निघतं काय त्याच्यावरती आहे. पण तेवढ्यातच आम्ही आता टायर पूर्णपैकी काढला आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आणि इकडं आमच्याकडे गावाकडे रस्ते पण खराब आहे, त्याच्यामुळे चिखलाचे रस्ते असल्यामुळं आपलं टायर टायरामध्ये चिखल गेला का टायर काढायला खूप प्रॉब्लेम होत होता. आता मी बसलो आहे आणि इकडं बघा पंचरवाले काकांचा पंचर काढायचं काम चालू आहे. ते बघा आता टायर बिअर खोलला आहे आणि अर्धा एक तास झाला आहे आम्हाला टायर काढताच, कारण त्याच्यात चिखलाचे असे बारीक बारीक कण जर व्हीलला जर अटकले ना तर टायर काढायला खूप त्रास होतो. तर मग फटाफट आता आपण पंचर काढून आणि आपण वणीला जाणार आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही संपूर्ण पहा, आजचा ब्लॉग खूप भारी होणार आहे, एकदम मस्त होणार आहे, कारण आज आम्ही वणीला जाऊन आज सारा दिवसामध्ये काय काय करणार आहे संपूर्ण ब्लॉग पहा. आपला आता टायर खोलून आणि टूप पण आता का काढतायत. पंचर चेक केला आहे तर एकच पंचर निघाला आहे, कारण नवीन टूप होता त्याच्यामुळं पंचर काय एवढा निघाला नाही. पण आमच्याकडे रस्ता पूर्ण खराब आहे, आमच्या मुळाने गावापासून तर वणीपर्यंतचा रस्ता एवढा खराब आहे ना, बाप रे बाप, पूर्ण सरकारचं काय लक्षच नाही त्या रस्त्यावर. कारण आत्ताच मला वाटतं दीड एकच वर्ष झाला असेल तो रस्ता केलेला, पण मग पूर्ण आतापर्यंत पूर्ण गेला आहे. तर आता ते पंचर चेक करून आणि आता ते टायर फिट करतायत म्हणून आपण आता लगेच नेलं, कारण आता पाऊस यायला सुरुवात झाली बघा, आता वाढतोय पण मग जास्त काय प येणार नाही ते. आत्ता आम्ही आलो आहे वणीला आणि सोनोग्राफीला पहा किती गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे. तर नंबर लावला आहे, बायको बसली नंबराला, मी आता बाहेर आलो आहे आणि पाऊस पण उघडला आहे, एकदम ऊन पडल्यासारखा झाला आहे, एकदम मस्त झाला आहे. आणि आज तुम्हाला सगळ्यांना गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज गणपती बसणार आहे आणि भरपूर मी कंटाळलो होतो वणीला आज बसून नंबरला, म्हणलं चला आता थोडासा फ्रेश होऊन येऊ. तर मी आलो आहे आता वजरखेड डॅम्पवर, कारण वणीपासून वजरखेड डॅम्प फक्त दोन तीन तीन ते चार किलोमीटर अंतरावर. ते म्हणलं चला आता थोडासा करमणूक होईल, तर मी आलो. तर बघा कसं वजरखेड डॅम्पवरून पाहू पाणी येतं आहे नदीला, बघा ना एकदम मस्त वाटतंय ना, आहा एकदम भारी वाटतंय. तर असं आहे, तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या. वॉटरफॉल एकदम भारी वाटतंय समोर. तर तिकडं पुढं मी कधीतरी जर आलो ना तर तुम्हाला नक्की पुढं पण घेऊन जाईल धरणावरती, कारण आता मला लगेच जायचं आहे. पण इथनं एकदम भारी नजारा येतो आहे.
तर गावाकडचा एक मजाच वेगळी असते मित्रांनो. आणि तेवढ्यात मी आलो ना, आम्हाला खूप भूक लागली होती. तर म्हणलं चला आता नंबर तर लागलेला होता, पण म्हणलं आता भूक पण लागली, तर आम्ही दोघं पण आता हॉटेलमध्ये आलो. तर म्हणलं आता थोडासा नाश्ता काहीतरी करून घेऊ. मग आम्ही केली आहे मिसळची ऑर्डर केली आहे. म्हणलं चला आता थोडासा मिसळपाव खाऊ, पण एकच ऑर्डर केली, मला जास्त भूक नव्हती. तर आम्ही मग मिसळ घेतली, तर आपली मिसळ पण आली बघा. तर मग आता पटापट आपण आता जेवण. पुढचा ब्लॉग कसा होतो नक्की पहा. तर हे बघा आता हिने सुरुवात केली आहे.
मित्रांनो, आम्हाला
तर मग मित्रांनो या जेवण करायला. आता मी पण सुरुवात करतो जेवणाला. बायकोने केली आहे सुरुवात, कारण तिला खूप जास्त खूप जास्त भूक लागली आहे, मला काही एवढी नाही. तर चला मग या जेवायला. चांगले आहे रे, खराब नाही ना. हां चांगले आहे ते, थोडंसं जळकट राहतंच ते. तर मग चला आता आम्ही पण मी पण जेवण करतो. तर आमचं जेवण झालं आहे. तर आता पुढं गेलो म्हटलं आता चला थोडा चहा पण पिऊ. तर आता आम्ही आलो आहे चहा प्यायला. आता आम्ही दोघांनी चहा ऑर्डर केला आहे. तर आता चहा पण आला आहे. तर मित्रांनो आता तुम्ही परत या चहा प्यायला पण या. तर आजचा ब्लॉग कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या चहा प्यायला. तर आता आमची सोनोग्राफी पण झाली. आता दवाखान्यात आलो आहे रिपोर्ट दाखवायला.
मला सांगा सांगा ना.
मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा झाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला यायला आज भरपूर उशीर झाला वणीवरनं, कारण गर्दी भरपूर होती, त्याच्यामुळे उशीर पण भरपूर झाला. चला आता हा ब्लॉग मी या ठिकाणी शेअर करतोय. भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय. चॅनलला नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करून घ्या. ओके.